नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, भारत हा पूर्णपणे ग्रामीण भागात वसलेला आहे. जर ग्रामीण भागाचा विकास करायचा असेल तर याची सर्वात मोठी जबाबदारी असते ती ग्रामपंचायतीवरती. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये ग्रामपंचायतची कुंडली कशा पद्धतीने बघायची, हो कुंडलीच मी याकरताच म्हणतोय की ग्रामपंचायतीमध्ये येणारा निधी हा कोठे कशा प्रकारे खर्च केला जातो, ग्रामपंचायतमध्ये जे काही वेगवेगळे दप्तर असतात ते कोणकोणते असतात, जे काही गाव नमुने असतात ते काय असतात, ते कशा पद्धतीने बघायचं आणि ग्रामपंचायतीच्या दप्तरामध्येच काय दडलेलं असतं जे सर्वसामान्यांपासून नेहमीच लपून ठेवलं जात असतं, तेच आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा व्हिडिओ 2 ते 3 भागात होणार आहे, त्यामुळे येणारे पुढील सर्व ग्रामपंचायतीची कुंडली कशा पद्धतीने बघायची हे व्हिडिओ आपण सर्वांनी पहा आणि जास्तीत जास्त आपल्या ग्रामीण भागातील जे काही मित्र असतील, आपले कौटुंबिक आपल्या कुटुंबातील जी माणसे असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण की केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल यांच्या मार्फत खूप सारा निधी हा ग्रामपंचायतींना मिळत असतो, पण ग्रामपंचायतीमधील ठराविक जे काही कारभारी असतात ते संगमत करून हा निधी गडप करण्याचं काम करत असतात. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत ग्रामपंचायतीची कुंडली. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत ग्रामपंचायतीची कुंडली म्हणजेच ग्रामपंचायतीचं दप्तर आणि ग्रामपंचायतीच्या दप्तरामध्ये असलेले वेगवेगळे गाव नमुने काय असतात, त्या गाव नमुन्यामध्ये काय दडलेलं असतं, गाव नमुने आपण कशा पद्धतीने तपासू शकतो आणि यातील माहिती कशा पद्धतीने आपल्याला समोर येऊ शकते, बाहेर येऊ शकते, याची सविस्तर माहिती. तर मित्रांनो, ग्रामपंचायतीमध्ये एकूण 33 अभिलेख असतात. या अभिलेखांमध्ये किंवा या नमुन्यांमध्ये पूर्ण ग्रामपंचायतीची कुंडली असते. यामधील सर्वात महत्त्वाचा आणि पहिला अभिलेख किंवा नमुना क्रमांक 1, ज्याला ग्रामपंचायतीचा अर्थसंकल्प म्हणण्यात येतं, ज्याला ग्रामपंचायतीचा अर्थसंकल्प म्हणण्यात येतं, तो काय आहे तेही बघूया. मित्रांनो, अर्थसंकल्प म्हणजे ग्रामपंचायतीच्या पुढील आर्थिक वर्षाकरता जमा खर्चाचा अहवाल, अंदाजित रक्कम याला अर्थसंकल्प म्हटलं जात असतं. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम कलम 62 नुसार ग्रामपंचायतीने डिसेंबर पूर्वी पंचायत समितीला अर्थसंकल्प सादर करणे आवश्यक असते.
फेब्रुवारीमध्ये होणाऱ्या Panchayat समितीच्या सभेत Panchayat समिती मान्यता देईल व मार्च पूर्वी ग्रामपंचायतीकडे हा अर्थसंकल्प परत करेल. या अर्थसंकल्पामध्ये येणाऱ्या वर्षाचं हे पूर्ण नियोजन केलेलं असतं. म्हणजेच ग्रामपंचायतीचा पूर्ण आर्थिक गोषवारा आणि होऊ घातलेल्या कामकाजाचं नियोजन या अर्थसंकल्पामध्ये दडलेलं असतं मित्रांनो. यानंतर येतं ग्रामपंचायतीचा गाव नमुना नंबर 2 म्हणजेच पुनर्नियोजन व नियमित वाटप सुधारित अर्थसंकल्प. नमुना नंबर 1 मधील अर्थसंकल्पातील अंदाजपत्रकामधील एखाद्या बाबीवर बदल करण्यासाठी पुनर्नियोजन व नियमित वाटप म्हणजे सुधारित अर्थसंकल्प खर्चामध्ये वाढ किंवा खर्चात कमी रक्कम दाखवायची असेल तर सुधारित नवीन अर्थसंकल्प अंदाजपत्रक करणे गरजेचं असतं. नवीन सुधारित अर्थसंकल्प हा ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेमध्ये ठराव घेऊन व त्या ठरावाची नंबर तारीख अन्वये मान्य करून सरपंच ग्रामसेवक यांची स्वाक्षरी घेऊन अंदाजपत्रक आवश्यकतेनुसार करता येत असतं. मूळ अंदाजपत्रकाप्रमाणे या सुधारित अर्थसंकल्पातही पुनर्नियोजन व वाटणी यांचे विवरण पत्रकाला Panchayat समितीची मंजुरी अवश्य घ्यावी लागत असते. तर हे झाले गाव नमुना नंबर 2. आता आपण बघूया गाव नमुना 3 म्हणजेच ग्रामपंचायत जमा खर्च विवरण. ग्रामपंचायतीच्या वर्षाअखेरीस जमा आणि खर्चाचे विवरण तयार करून ग्रामसभेपुढे ठेवावे लागते. यामध्ये ग्रामपंचायतीच्या वर्षातील जमा आणि खर्चाच्या सर्व बाजूंच्या रकमा एकत्र घेतल्या जातात. यावर सरपंच, ग्रामसेवक यांची सही होते. यानंतर जून पूर्वी Panchayat समितीला सादर करावा लागतो. मित्रांनो, आपण जो गाव नमुना नंबर 3 बघितला यामध्ये ग्रामपंचायतीचा जमा खर्च म्हणजेच ग्रामपंचायतीच्या वर्षभरामध्ये जे काही खर्च ग्रामपंचायत करत असते याची संपूर्ण माहिती गाव नमुना नंबर 3 मध्ये असते. म्हणजे ग्रामपंचायतीमध्ये किती पैसे आले, कशा पद्धतीने खर्च झाले, ते कोठे कोठे खर्च करण्यात आले, या सर्वांची माहिती ग्रामपंचायतीच्या नमुना नंबर 3 मध्ये असते. आता आपण बघूया ग्रामपंचायत नमुना नंबर 4 म्हणजेच ग्रामपंचायतीची मालमत्ता व दायित्वे. ग्रामपंचायतीच्या वर्षाअखेरीस मत्ता आणि दायित्वे यांचे विवरण तयार करून ग्रामसभेपुढे ठेवले आणि जून पूर्वी Panchayat समितीला सादर करतील. त्यानंतर ग्रामपंचायतीला येणे असलेल्या रकमा म्हणजेच मत्ता होय, तर ग्रामपंचायतीकडून देय असलेल्या थकीत रकमा म्हणजेच देयके आणि दायित्वे हे या गाव नमुना नंबर 4 मध्ये असतात.
तर आता आपण पुढे बघूया नमुना नंबर 5, म्हणजेच जो काही ग्रामपंचायत अभिलेख 5 आहे यामधील सर्वात महत्वाची ती म्हणजे सामान्य रोकड वही. ग्रामपंचायतीच्या रोजच्या आर्थिक व्यवहाराची जमा आणि खर्चाची नोंद या वहीत केली जाते, त्याला सामान्य रोकड वही म्हणतात. ग्रामपंचायतीमध्ये जमा करण्यात आलेली प्रत्येक रक्कम, सर्व कर, सर्व फी, अनुदान यांच्या नमुना नंबर 7 व नमुना नंबर 10च्या पावती सर्व नोंदी यामध्ये लिहिलेल्या असतात. रोजचा व्यवहार संपल्यानंतर ही रोकड वही बंद केली जाते. अखेरला शिल्लक बाकी लिहून ग्रामसेवक, सचिव, सरपंच यांनी सही केलेली असते आणि महिन्याच्या अखेरीस मासिक गोषवारा काढून पासबुकातील नोंदी व रोकड वही यांचा मेळ घालण्यात येत असतो. म्हणजेच ग्रामपंचायतीच्या जी काही खर्च होत असतो त्याची नोंद गाव नमुना नंबर 4 मध्ये केलेली असते. आता आपण बघूया गाव नमुना क्रमांक 5 क, दैनिक रोकड वही. दैनिक रोकड वही प्रथम नमुना नंबर 7 व गाव नमुना नंबर 10 चे चेक, धनादेश यांची नोंद या दैनिक रोकड वहीमध्ये घेतली जाईल. त्यानंतर दैनिक वसुलीच्या एकत्रित रकमा नमुना नंबर 5 मधील सामान्य रोकड वहीमध्ये नोंद घेतल्या जाईल व प्रत्येक आठवड्याला सरपंच, सचिव सर्व पावत्या, धनादेश या तपासून एकूण जमा व शिल्लक यांची मेळ घेऊन यातील दैनिक रोकड वहीवरती स्वाक्षरी करते. आता आपण बघूया ग्रामपंचायत अभिलेखामधील सहावा अभिलेख म्हणजेच जमा रकमांची वर्गीकृत नोंदवही मासिक. जमा रकमांची वर्गीकृत नोंदवही म्हणजे महिन्यातील जमा आणि खर्च रकमांचे वर्गीकरण. नोंदणी पुस्तक यातील नोंदीनुसार मासिक व वार्षिक जमा खर्चाचा हिशोब काढण्यात येतो. अर्थसंकल्पात नमूद केलेल्या प्रत्येक शीर्षकासाठी, बाबीसाठी या नोंदवहीत स्वतंत्र पाने असतील. यामध्ये महिन्यातील सुरुवातीची रक्कम आणि एकूण रक्कम यात सुमारे जमा खर्चाची मासिक विवरण तयार केले जाते. हा झाला ग्रामपंचायत नमुना नंबर 6. आता आपण बघूया ग्रामपंचायत नमुना नंबर 7 म्हणजे सामान्य पावती. ग्रामपंचायतीस प्राप्त झालेल्या सर्व प्रकारच्या उदाहरण रकमा, फी, अनुदान, महसुली देणगी, पाणीकर इत्यादीसाठी गाव नमुना नंबर 7 ची पावती पोच म्हणून वापर केला जातो. या पावत्यांची नोंद नमुना नंबर 5 व 6 मध्ये घेण्यात येते. या सामान्य पावतीला नमुना नंबर 7 क्रमांक आहे आणि जी काही रोकड जमा केली जाते ती नमुना नंबर 7 क्रमांक मध्ये नोंद केली जाते आणि त्याचा तपशील इथे ते नमूद केलेला असतो. आता आपण बघूया गाव नमुना नंबर 8 म्हणजेच कर आकारणी नोंदवही. ग्रामपंचायतीचे त्यांच्या हद्दीमध्ये येणाऱ्या क्षेत्रात करारास पात्र असलेल्या सर्व जमिनी, खुली जागा व घरे, इमारती यांची ग्रामपंचायतीने मान्यतेला दिलेल्या यादी व त्याची नोंद नमुना नंबर 8 कर आकारणी वहीत केली जाते. त्याला आकारणी नोंद वही असं म्हटलं जातं. यामध्ये ग्रामपंचायतमध्ये येणाऱ्या सर्व करांच्या मिळकतीचे वर्णन असते. यामध्ये इमारतीचे वर्णन, त्यांची लांबी, रुंदी, क्षेत्रफळ व त्यांची किंमत तसेच कर आकारणी किती केली जाते याचीही माहिती असते. याला घरठाण असेही म्हटलं जातं. म्हणजेच मित्रांनो, ग्रामपंचायतीच्या नमुना नंबर 8 मध्ये आपली जी काही बांधकामे असतात ग्रामपंचायती क्षेत्रामध्ये, ज्या काही जमीन जागा असतात त्यांची मोजमाप आणि त्यावरती आकारला जाणारा कर याची नमुना नंबर 8 मध्ये नोंद घेतलेली असते. आता आपण बघूया ग्रामपंचायत अभिलेख नमुना क्रमांक 9 म्हणजेच कर मागणी नोंदवही. ग्रामपंचायतीच्या हद्दीमधील ग्रामपंचायतीच्या अधिकार क्षेत्रामधील टॅक्स करता पात्र असलेल्या नमुना नंबर 8 मध्ये नोंद करण्यात आलेल्या कराच्या रकमेच्या नोंदीची यादी म्हणजे कर मागणी वही होय. यामध्ये मिळकतीच्या मालकाकडून कर घेतला जात असतो. उदाहरण, घरपट्टी असेल, आरोग्य कर असेल, लाईट कर असेल यांची नोंद नमुना नंबर 8 मध्ये असते. आता आपण बघूया नमुना नंबर 9 मधील क म्हणजेच कराची मागणी पावती. ग्रामपंचायत नमुना नंबर 9 मधील कर मागणी नोंदवहीत ज्याची मिळकतीचे कर घ्यावे लागते त्यांना वसुलीसाठी नमुना 9 क्रमांक क याप्रमाणे कर म्हणजे टॅक्स बिल हे बजावलं जात असतं. मागणी बिल वजा करून न भरलेले रक्कम ही कलम 129(2)(3) प्रमाणे कर मागणी नोटीस बजावता येतात, त्यालाच कराची मागणी पावती असं म्हटलं जातं. आता आपण बघूया नमुना नंबर 10 कर व फी पावती बाबतची माहिती. ग्रामपंचायतीच्या नमुना नंबर 8 मधील ज्यांची करदाता म्हणून नावे नोंद आहे त्यांच्याकडून कर घेण्यासाठी नमुना नंबर 10 ची पावती दिली जाते. ह्या पावत्या जमा झालेल्या दिवशी दैनिक रोकड वहीमध्ये घेतली जाते व सर्व रकमांचे वर्गीकरण एकूण हे या वहीमध्ये लिहिलेलं असतं. नमुना नंबर 10 मध्ये करदात्याला घरपट्टी, आरोग्य कर, लाईट करांची आकारणी व इत्यादी जे काही ग्रामपंचायतीचे टॅक्स असतात त्यांची पावती दिली जाते. यामध्ये जर आपला जो काही चालू टॅक्स असेल तो 6 महिन्याच्या आत भरला तर 5% सूट सुद्धा ही ग्रामपंचायतीकडून दिली जात असेल. जर आपला कर थकीत असेल तर त्यावरती 5% दंड सुद्धा आकारला जात असतो. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये ग्रामपंचायतीचे नमुना क्रमांक 1 ते नमुना क्रमांक 10 पर्यंतचे सर्व नोंदवह्यांची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेतली आहे. यामध्ये अर्थसंकल्प असतील, वेगवेगळे कर ग्रामपंचायत कशी पद्धतीने गोळा करते, त्याची नोंद कोणत्या नमुना क्रमांकामध्ये केली जाते, या सर्वांची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये घेतली आहे. अजून याच सिरीजमध्ये 2 व्हिडिओ पुढे येणार आहे, तेही व्हिडिओ आपण नक्की पहा. तर आपल्याला प्रश्न पडला असेल की आपण ह्या नोंदवह्या पाहू शकतो किंवा ग्रामपंचायतीचे दप्तराची तपासणी आपण करू शकतो का, तर याचा उत्तर होय आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये 2005 साली जो माहिती अधिकार कायदा 2005 पास झाला, त्यानुसार आपण ग्रामपंचायतीची दप्तराची मागणी करू शकतो. ते दप्तर किंवा ती सर्व माहिती आपण दर सोमवारी हे ग्रामपंचायतीमध्ये जाऊन ती दप्तराची माहितीची तपासणी सुद्धा करू शकतो. याविषयी अर्ज कसा करायचा या विषयाची माहिती आपल्याला यापूर्वीच व्हिडिओमध्ये दिली आहे. ते व्हिडिओ जर आपण पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची लिंक आहे, तेथे जाऊन आपण ते व्हिडिओ पाहू शकता किंवा I button मध्येही आपल्याला तो व्हिडिओ मिळून जाईल. त्यासोबतच आपण ग्रामपंचायतीची कुंडली ही कशा पद्धतीने आपण घरबसल्या मागू शकतो, त्याचा अर्ज कसा करायचा या विषयाची माहिती देणारा व्हिडिओ आपल्या Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहे, तोही व्हिडिओ आपण नक्की पहा. आपल्याला असेच व्हिडिओ माहिती मिळवण्यासाठी आपण आमचा WhatsApp Group Join करू शकता, त्याची लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका.